रोज वृंदावणी फोडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी. गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी जाहला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भावनाही तिथे सांग धावल का. बघ उघडूनी दार अंतरंगातला देव घावल का. बघ उघडूनी दार अंतरंगातला देव घावल का. बघ उघडूनी दार अंतरंगातला देव घावल का. नमस्कार, मी जाई तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते Jaais Recipeमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त माझ्या Jaais Recipeतर्फे आणि माझ्या चव्हाण फॅमिलीतर्फे तुम्हा सगळ्यांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच दिवस झाले आपल्या Jaais Recipeवरती मी कोणतेही व्हिडिओ अपलोड केलेले नाही आहेत, पण मला भरपूर कमेंट्स आल्या की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्हाला बघायला आवडतात. आणि त्या कमेंट ऐकून मला एवढं छान वाटलं की माझ्या कामातून खरं तर मला खरंच वेळ मिळत नव्हता व्हिडिओ काढायला, पण आता मी तो आवर्जून वेळ काढेन आणि छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत अपलोड करण्याचा प्रयत्न करेन, छान छान रेसिपीज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि जो तुम्ही मला आधी प्रतिसाद दिला होता व्हिडिओसाठी तोच आता इथून पुढे तुम्ही मला द्याल अशी आशा व्यक्त करते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी मघाशी जे गाणं गायलं ते तुम्हाला आवडलं की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन छान व्हिडिओसोबत किंवा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.